परंतु या महाराष्ट्राचा निष्ठुर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या devendra Fadnavisांना संपदामध्ये आपली मुलगी नाही दिसली सर. काल त्यांनी त्या कार्यक्रमाला तिथे आले आणि जे फलटणचं पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन हे निंबाळकरांच्या इशाऱ्यावरती काम करतं. त्या ठिकाणी येऊन त्यांनी निंबाळकरांना बळ देण्याचं काम केलं. ते गृह खातं त्यांनी गुन्हेगारांना भाडेतत्वावरती चालवायला दिलेलं आहे. रणजित निंबाळकरांना दोन मुली आहेत. देवाभाऊ, तुम्हाला सुद्धा मुलगी आहे आणि जी डॉक्टर संपदा आज तिची आत्महत्या नाही तर हा व्यवस्थेनं घेतलेला बळी आहे, ती सुद्धा मुलगी आहे. जोपर्यंत रणजित निंबाळकरांचं नाव आलं नव्हतं या घटनेमध्ये तोपर्यंत ही घटना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी धक्कादायक होती.
जी.
आणि जसं रणजित निंबाळकरांचं नाव आलं तसं डॉक्टर संपदाच्या विरोधामध्ये माणसं उभा करून त्यांच्या बाईट घेणं चालू झालं.
जी.
माझं त्या बनकर कुटुंबाला सुद्धा आव्हान आहे, जी महिला बोलतीये ना तू सुद्धा आमची बहीण आहेस, आम्ही तुझ्याबद्दल वाईट बोलणार नाही, परंतु तुला थोडीशी शरम वाटायला पाहिजे की एका मुलीच्या चितेचा अग्नी विझलेला नाही, विस्तव रखरखतोय आणि तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतीये.
जी.
शरम वाटली पाहिजे तुमच्या गाबड्याला वाचवण्यासाठी.
संपदा मुंडे प्रकरण महाराष्ट्रात गाजतंय आणि सत्ताधारी पक्षाचा एक नेता त्यामध्ये अडकण्याच्या मार्गावर आहे. मात्र त्याला वाचवण्यासाठी विविध यंत्रणा सत्तेकडून वापरल्या जात आहेत का, अशा प्रकारचे आरोप आता विरोधकांकडून लावले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रवक्ते माझ्यासोबत आहेत, शिवराज बांगर विचारणार आहे. काय चाललंय बीडमध्ये हे तुम्ही फार दिवसांपासून पाहताय, मात्र कुठेतरी एका मुलगीला जिनं खडतर प्रवास करून नोकरी मिळवली, आईवडिलांचा आधार बनली होती. अलीकडच्या काळामध्ये आम्ही गावामध्ये त्यांच्या गेलोत, घरी गेल्यानंतर त्यांचं घर, तिथं जाणारा रस्ता पाहून आम्हाला फार वाईट वाटलं की या घरामधून ती एका उच्चस्तरीय उच्च पदावर गेलेली होती आणि तिला थेट जमिनीत गाडण्यापर्यंत इथल्या प्रस्थापितांची मजल गेली. या सगळ्या गोष्टी कशा आहेत, आज काय भावना आहेत?
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आमच्या कुटुंबातली बहीण डॉक्टर संपदा मुंडे हिचा दुर्दैवी अंत झाला आहे. फलटण या ठिकाणी ती नोकरी करत होते. एक सालकऱ्याची पोरगी, डॉक्टर होते, डॉक्टर होऊन ती त्या ठिकाणी रुजू होते आणि तिथली जी प्रस्थापित व्यवस्था आहे ती व्यवस्था तिला प्रचंड छळते. पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी तिच्यावरती दबाव आणला जातो.
जी.
आज एका व्यक्तीने सातारा SPंना तक्रार दिली आहे की माझ्या मुलीची हत्या झाली आणि ती हत्या आम्ही हत्या झाली असं म्हणत असताना सुद्धा आमचा जावई रणजित निंबाळकरांच्या जवळचा आहे म्हणून दबाव आणून पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलला आणि तो रिपोर्ट बदलून तो आत्महत्या दाखवली. म्हणजे संपदावरती विविध प्रकारे दबाव आणण्याचं काम त्या ठिकाणचा जो भारतीय जनता पार्टीचा माजी खासदार आहे रणजितसिंह निंबाळकर यांनी केलेलं आहे. आणि 25-26 वर्षाची अतिशय कोवळी मुलगी ही त्या ठिकाणी काम करताना अत्यंत वाईट परिस्थिती तिला छळलं आहे. ती DYSPकडे तक्रार करते आहे, ती CSकडे तक्रार करते आहे, ती अनेक यंत्रणाकडे तक्रार करते आणि तक्रारीनंतर माझ्या तक्रारीचं तुम्ही काय केलं म्हणून माहितीचा अधिकार सुद्धा टाकते. पण तिने तक्रार केली म्हणून तिच्यावरती इन्क्वायरी कमिशन बसवलं आहे. इन्क्वायरी कमिशनमध्ये जेव्हा ती उत्तर देते, 4 पानाचं लेखी उत्तर आहे आणि त्याच्यामध्ये ती असं सांगते आहे की मला फिटनेस सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भाने दबाव आणला जात होता आणि मी डॉक्टर आहे, तो आरोपी असेल किंवा तो कुणीही असेल तो माझ्यासाठी रुग्ण आहे आणि माझ्यासाठी रुग्णाची सेवा ही महत्त्वाची आहे. पण एखादा व्यक्ती जर फिट नसेल, यांनी एखाद्या व्यक्तीला उचलायचं, जनावरासारखं मारायचं आणि जनावरासारखं मारून पुन्हा डॉक्टरला दबावाखाली घ्यायचं आणि फिटनेस सर्टिफिकेट उपलब्ध करायचं. तर या गोष्टीला संपदाने विरोध केला. विरोध केल्यानंतर रणजित निंबाळकरांचे 2 PA त्या ठिकाणी आले आणि त्या PAनी स्वतःच्या मोबाईलवरून रणजित निंबाळकरांशी बोलणं करून दिलं, संपदाला धमकवलं, संपदाला हिनवलं आणि मग तिथून तिचा जो छळ आहे तो सुरू झाला. संपदा अत्यंत लढवय्या होती, ती लढली या व्यवस्थेशी, परंतु एक मुलगी ह्या व्यवस्थेसोबत किती लढणार याला मर्यादा आहेत आणि या मर्यादेचा अंत झाला.
जी.
काल तिने आत्महत्या केली अशा प्रकारची बातमी आम्ही सर्वजण पाहतोय. तिच्या अंत्यविधीला गेलो, तिच्या आईवडिलांची भेट घेतली. वडिलांची भेट घेतल्यानंतर काळजाचं पाणी झाल्याशिवाय राहत नाही.
जी.
एक अत्यंत गरीब माणूस, माळकरी माणूस, लोकांच्या शेतामध्ये साल घालून मुलगी शिकवली आहे आणि आज अधिकारी झालेली मुलगी गमावण्याची वेळ येत असेल तर त्या वडिलांसारखं जे दुःख आहे ते दुःख कुणालाच होणार नाही. मी एका लेकीचा बाप आहे, माझी मुलगी डॉक्टर आहे, मला संपदामध्ये माझी मुलगी दिसली, परंतु या महाराष्ट्राचा निष्ठुर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या devendra Fadnavisांना संपदामध्ये आपली मुलगी नाही दिसली सर.
जी.
काल त्यांनी त्या कार्यक्रमाला तिथे आले, आणि जे फलटणचं पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन हे निंबाळकरांच्या इशाऱ्यावरती काम करतं. त्या ठिकाणी येऊन त्यांनी निंबाळकरांना बळ देण्याचं काम केलं.
एका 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 पोलीस ठाण्याचं उद्घाटन, एका पोलीस ठाण्याच्या इमारतीचं उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतात, हे नेमकं काय होतं, म्हणजे कसं होतं? हे निमित्त होतं का उद्घाटन तिथे एस्टॅब्लिश करायला, ते निर्दोषच आहेत हे सांगायला येणं होतं?
ते आता असं आहे की मुख्यमंत्री त्या ठिकाणी उद्घाटनाला आले आणि उद्घाटनाला आल्यानंतर ज्या निर्लज्जपणे ते बोलले, निर्लज्जपणाचा कळस देवाभाऊंनी केला की त्यांना आमच्या संपदाताईचा झालेला छळ दिसला नाही. आणि ती एका कागदावरती म्हणते की खासदारांनी आणि खासदाराच्या PAनी मला टॉर्चर केलं आहे, आज गुन्हे दाखल आहेत, चौकशी सुरू झाली नाही अजून, आणि तुम्ही सांगताय की विनाकारण निंबाळकरांचं नाव घेतलं.
जी.
जेव्हा तुम्ही मोठ्या मोठ्यानं बोंबलता सभागृहामध्ये आणि सगळीकडे, यांनी भ्रष्टाचार केला, तो गुन्हेगार आहे, हा गुन्हेगार आहे, या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीतील गुन्हेगारांचा सरदार हे devendra Fadnavis आहेत. आणि जे गृह खातं आहे ते गृह खातं त्यांनी गुन्हेगारांना भाडेतत्वावरती चालवायला दिलेलं आहे. रणजित निंबाळकरांना दोन मुली आहेत, देवाभाऊ तुम्हाला सुद्धा मुलगी आहे, आणि जी डॉक्टर संपदा आज तिची आत्महत्या नाही तर हा व्यवस्थेनं घेतलेला बळी आहे, ती सुद्धा मुलगी आहे. आणि देवाभाऊला तिचं दुःख दिसलं नाही, पण देवाभाऊला आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांनी निंबाळकरांना क्लीन चिट दिली आहे. ही नवीन पद्धत भाजपाने चालू केली आहे की एखाद्यावरती आरोप व्हायचा आणि आरोप झाला की तुम्ही त्याला लगेच क्लीन चिट द्यायची, चौकशी नाही, अहवाल नाही, समिती नाही, काहीच नाही. तुम्ही उठायचं आणि सांगायचं हा गुन्हेगार आहे, तुम्ही उठायचं आणि सांगायचं हा निर्दोष आहे. या पद्धतीचं या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्दैवी काम devendra Fadnavis करतायत.
नाही, आता अलीकडच्या काळामध्ये तुम्ही बोललात तसं गुन्हेगार कोण आणि गुन्हेगार नाही कोण, निर्दोष कोण, दोषी कोण हे स्वतः ते ठरवायला लागलेत. मात्र कुठेतरी ह्या गोष्टी झाकतच नाही आहेत आणि म्हणून हा सगळा उठाठेव सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. या प्रकरणाला वेगळं प्रकरण द्यायचं, हे प्रेम प्रकरण आहे, काहीतरी अनैतिक संबंधाचं प्रकरण आहे, यासाठीच हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे बनकरच्या जे जो आरोपी आहे, ज्यांची नावं आहेत हातावर लिहिलेली, त्यांच्या नातेवाईकांच्या कोणीतरी बहिणीने म्हणायचं की ते प्रपोज करत होती, प्रेमसंबंध होते, नाकारणं, चॅटिंग, व्हॉइस कॉल, या सगळ्या गोष्टी ज्या कुठे डायव्हर्ट करण्यासाठी आहेत त्या.
हे असं आहे की हे बघा की जोपर्यंत रणजित निंबाळकरांचं नाव आलं नव्हतं या घटनेमध्ये, तोपर्यंत ही घटना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी धक्कादायक होती.
जी.
आणि जसं रणजित निंबाळकरांचं नाव आलं तसं डॉक्टर संपदाच्या विरोधामध्ये माणसं उभा करून त्यांच्या बाईट घेणं चालू झालं.
जी.
माझं त्या बनकर कुटुंबाला सुद्धा आव्हान आहे, जी महिला बोलतीये ना, तू सुद्धा आमची बहीण आहेस, आम्ही तुझ्याबद्दल वाईट बोलणार नाही, परंतु तुला थोडीशी शरम वाटायला पाहिजे की एका मुलीच्या चितेचा अग्नी विझलेला नाही, विस्तव रखरखतोय आणि तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतीये. शरम वाटली पाहिजे. तुमच्या गाबड्याला वाचवण्यासाठी आमच्या लेकीला बदनाम करणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि ही भारतीय जनता पार्टीची पॉलिसी आहे. एखादा व्यक्ती जर त्यांच्या विरोधात जात असेल, एखादा व्यक्ती जर त्यांच्यावरती शंका उपस्थित करत असेल, तर त्यांचं चारित्र्य हनन करायचं, त्याचं वैयक्तिक आयुष्य काढायचं, वैयक्तिक आयुष्यावरती शिंतोडे उडवायचे, ही भारतीय जनता पार्टीची पूर्वीपासूनची पॉलिसी आहे.
मी ज्या ज्या लोकांच्या या प्रकरणामध्ये मुलाखती घेतल्या, इंटरव्ह्यू केले, त्यांना एक प्रश्न विचारला, मला जे पडलेला प्रश्न आहे तो विचारला की एक मुलगी सर्व अधिकाऱ्यांना तोंड देते, मग आरोग्य विभागाचं असेल, पोलीस प्रशासन असेल, SP पर्यंत तक्रारी करते, 4-4 पानांची निवेदनं लिहिते, 4-4 पानांचा जबाब लिहून देते, 4 ओळीमध्ये ती कसं काय आयुष्य संपू शकते हातातल्या, या सगळ्या गोष्टींचा मी नेहमी प्रश्न विचारला, तुम्हाला काय वाटतं?
हे असं आहे की आता ते तिच्या हातावरती जी 4 ओळीची सुसाईड नोट आहे, त्या सुसाईड नोटबद्दल तिच्या बहिणीने, ती सुद्धा डॉक्टर आहे, तिने शंका उपस्थित केली आहे. आमचं म्हणणंच असं आहे की एखादी व्यक्ती जर आत्महत्या करत असेल तर तिच्या रक्ताचा नातेवाईक असल्याशिवाय, स्पॉट पंचनामा झाल्याशिवाय तुम्ही ते डेड बॉडी खाली घेऊ शकत नाही. तुम्ही डेड बॉडी खाली घेतली, ज्या हॉटेलमध्ये ती गेली ते हॉटेल रणजित निंबाळकरांच्या संबंधित व्यक्तीचं आहे. तुम्ही डेड बॉडी पोलीस स्टेशनला त्यानंतर 24 तास पोस्टमार्टम रूममध्ये ठेवली, अशी काय घाई होती? Dr.Sanpada हॉटेलमध्ये आल्यापासून, तिची डेड बॉडी खाली उतरल्यापासून ते बाहेर जाईपर्यंतचे CCTV footage जे आहेत ते कुटुंबाला दिले पाहिजेत, अशी आमची मागणी आहे. कुटुंबाची मागणी आहे की याच्यामध्ये महिला IPS अधिकाऱ्याची नेमणूक करून SIT नेमावी आणि त्याची चौकशी करावी. कारण सातारा पोलीस जे आहेत ते सातारा पोलीस आणि जे फलटण पोलीस स्टेशन आहे हे निंबाळकरांच्या घरगड्यासारखं काम करत आहे असं अनेकांनी आरोप केला. एक मुकादम मगाशी येऊन गेले, त्यांनी सांगितलं की त्यांचा कसा छळ झाला आणि वसुलीसाठी पोलिसांनी कशी मदत केली. तर मग ही जी परिस्थिती आहे त्या ठिकाणची अत्यंत गंभीर आहे. आणि ती सुसाईड नोट तिने हातावर लिहिली आहे की आणि काही लिहिलं होतं, पोलिसांनी ते गायब केलं आहे किंवा पोलिसांनी ते लपवलं आहे, हे जोपर्यंत SITची स्थापना होणार नाही तोपर्यंत बाहेर येणार नाही.
मला यामध्ये एक प्रकर्षानं प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही एक विरोधक म्हणून, सत्ताधारी ज्या ज्या गोष्टींमधून आपल्या नेत्यांच्या अंगावर काही गोष्टी येत्याल तिथे दारे बंद करत चालले आहेत ते, म्हणजे कुणी काय बोलतात, तुम्ही विरोधक म्हणून बोलत आहात, मात्र सत्तेतले लोक कोणी बोलत नाहीत. आता त्या मुंडेंच्या कुटुंबियांच्या घरी जवळजवळ सगळे नेते येऊन गेले, उद्या राहुल गांधीसुद्धा येत आहेत 2 दिवसात अशी माहिती मिळाली.
या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्हाला कितपत विश्वास आहे की संपदा मुंडे यांना न्याय मिळवून दिला जाईल? म्हणजे आम्ही ज्या पाहतो बातम्या पाहतो, तिथली यंत्रणा पाहतो, पोलीस प्रशासनाच्या हालचाली पाहतो, चौकशी समितीच्या हालचाली पाहतो, चौकशी समिती नेमणार आहे की नाही, गृहमंत्री प्लस मुख्यमंत्री कुठल्याही प्रकारचा तपास न होता क्लीन चिट देऊन टाकतात. या प्रकरणामध्ये पीडितांना न्याय मिळणार आहेत का? विरोधक म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय स्टँड घेणार आहात?
असं आहे की या विषयामध्ये सत्ता आणि विरोध हा भाग नाही आहे. याच्यामध्ये राजकारण करण्यापेक्षा एक आपल्या कुटुंबातली बहीण गेली आहे, मुलगी गेली आहे, ही भावना आमच्या मनामध्ये आहे. काल आदरणीय सुप्रियाताईंचं त्या कुटुंबाशी बोलणं झालं, ताई भेटायला येत आहेत, आमचे वरिष्ठ नेतेही येणार आहेत, राहुल गांधी साहेब येत आहेत असं आत्ता तुम्हीच सांगितलंय. आमच्यामध्ये संवेदना शिल्लक आहेत, आमच्यामध्ये सत्तेचा माज आणि उन्माद नाही आहे. devendra Fadnavisांच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने असे काही गुंड हे तयार केलेले आहेत, सत्तेतले गुंड, की त्या लोकांनी सत्तेचा एवढा गैरवापर केला आहे की आपल्याला आडवे येणारी माणसं संपवायचेच हा चंग त्यांनी बांधलेला आहे. आणि आपल्या बीडमध्ये स्वर्गीय संतोषांना देशमुखांची हत्या झाली, त्यावेळेस सत्तेचा प्रचंड वापर करण्याचा प्रयत्न झाला, परंतु सर्व माध्यमं, आपल्यासहित सर्व माध्यमं, मी यांचे आभार मानणार आहे. तुम्ही आवाज उठवला, जनतेचा क्षोभ उसळला, जनता एकत्र आली, रस्त्यावरती आली आणि सत्तेच्या मनात नसताना सुद्धा संतोषांना देशमुखांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपण एका ठिकाणी जातोय. सेम घटना परभणीमध्ये घडली. आमचा बंधू संतोष सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सॉरी, सोमनाथ सूर्यवंशीला रस्त्यावरती या पोलिसांनी मारलं, असा डॉक्टरवरती दबाव आणला, त्याला फिटनेस सर्टिफिकेट दिला आणि सोमनाथला जेलमध्ये डांबलं. जेलमध्ये डांबल्यानंतर इंटरनल ब्लडिंग होऊन सोमनाथचा मृत्यू झाला.
जी.
याच निर्लज्ज मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस सुद्धा पोलिसांना क्लीन चिट दिली होती. कुठलीही चौकशी नाही, कुठलीही समिती नाही आणि डायरेक्ट क्लीन चिट देऊन मुख्यमंत्री मोकळे झाले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशीचा लढा न्यायालयाच्या मार्फत लढवला आणि न्यायालयाने त्या सर्व पोलिसांना दोषी ठरवून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले.
जी.
devendra Fadnavis म्हणजे काय सर्वोच्च न्यायालय नाही. devendra Fadnavisांना त्यांच्या पदाची गरिमा नसेल, आपण गृहमंत्री आहोत, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत, ही त्यांना गरिमा नसेल, परंतु या न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे, जनतेच्या न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, माध्यमावरती आमचा विश्वास आहे.
नाही नाही
आणि संपदाताईच्या बाबतीत सुद्धा हे सरकार त्या निंबाळकरांना वाचवण्यासाठी प्रचंड ताकद लावणार हेही आम्हाला माहिती आहे, परंतु सर्व माध्यमं आणि जनता आम्ही रस्त्यावर उतरू आणि सरकारच्या उरावर पाय देऊन संपदाताईसाठी आम्ही न्याय मिळवून घेऊ आणि तो न्याय जर मिळाला नाही तर या महाराष्ट्रामध्ये जे जे काही घडेल त्याची सर्व जबाबदारी मुख्यमंत्र्याची असेल.
नाही, मी राजकीय सत्ताधारी आणि विरोधक यासाठी म्हटलो की त्यांचं असं म्हणणं आहे, devendra Fadnavisही म्हणाले आणि निंबाळकरसुद्धा म्हणाले कालच्या सभेमध्ये की विरोधक आमच्यासोबत राजकारण करतायत, जाणीवपूर्वक नाव गवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. म्हणून मी म्हटलं की सत्ताधारी आणि विरोधक, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमच्यासोबत राजकारण केलं जातं आहे, विरोधक आम्हाला बदनाम करतायत.
कोणता चोर म्हणतो मी चोरी केली आहे? कोणता गुन्हेगार म्हणतो मी गुन्हा केला आहे? आता ती त्यांची बाजू मांडणारच आहेत. सत्ता त्यांच्या बाजूनी आहे, पैसा त्यांच्याकडे आहे, गुंडगिरी त्यांच्याकडे आहे. आमच्याकडे संविधान आहे, आमच्याकडे जनतेची ताकद आहे, आमच्याकडे तुमची ताकद आहे आणि याच्या जोरावरती आम्ही त्यांच्या उरावर पाय देऊन आम्ही न्याय घेऊ आणि संविधानिक पद्धतीने न्याय घेऊ. या महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि जर मुख्यमंत्र्याला जर ही जबाबदारी घ्यायची नसेल तर त्यांनी गृहमंत्रीपद सोडावं. आशिष शेलारासारख्या एका चांगल्या माणसाला गृहमंत्री करावं. भारतीय जनता पार्टीचंच आहेत, मग आशिष शेलार तरी बघूयात, ते एक चांगला माणूस आहे आशिष शेलार, त्यांना गृहमंत्री करा, मुख्यमंत्री करा, ते कायदा सुव्यवस्था काही काळ सांभाळतील. आणि devendra Fadnavis म्हणजे काय झालंय की हा पदाची गरिमा गमावलेला माणूस आहे. म्हणजे आपल्या सत्तेसाठी कुठल्याही थराला जायचं, कुठल्याही पद्धतीने काही करायचं, कुणाची घरं फोडायची, कुणाची तोडायची, कुणाला जेलमध्ये घालायचं, कुठले गुंड बाहेर आणायचे आणि फक्त सत्ता टिकवायची, हे devendra Fadnavisांचं जे सूत्र आहे हे या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत घातक आहे. आणि जेव्हा सत्तेचा उन्माद होतो ना तेव्हा नेपाळसारखी घटना होती, अफगाणिस्तानसारखी आणि श्रीलंकेसारखी होती. हे devendra Fadnavisांनी विसरू नये.
खूप खूप धन्यवाद. तर हा संताप आहे, म्हणजे मी त्यांना दोन वेळा खोदून विचारला प्रश्न की बाबा या प्रकरणामध्ये न्याय मिळणार आहे की नाही. आता त्यांनी सांगितलं की कायदेशीर पद्धतीनं माध्यमांच्या जोरावर, जनतेच्या जोरावर आम्ही न्याय मिळवून देऊ, पाय ठेवून न्याय मिळवून देऊ. या सगळ्या गोष्टी त्यांनी वापरल्यात खऱ्या. मात्र आम्ही अनेक अशी महाराष्ट्रातली प्रकरणं पाहिली. तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीचा प्रकरण आम्ही उल्लेखसुद्धा केला. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाला थेट सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं. तिथून न्याय येत असताना सुप्रीम कोर्टाचे आदेशसुद्धा इथलं सरकार, राज्य सरकार पाळत नाहीत, इथले पोलीस प्रशासनाचे लोक पाळत नाहीत. या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत. मात्र कुठंतरी हारून चालणार नाही, कुठेतरी व्यवस्थेच्या विरोधामध्ये, कुठेतरी जुलमी व्यवस्थेच्या विरोधामध्ये इथं लोकांना रस्त्यावर उतरावं लागणार आहे का, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि जी अराजकता राज्यामध्ये माजलेली आहे ती अराजकता रस्त्यावर आल्यावरच संपणार आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.